हदगाव तालुक्यातील पिंपळगाव येथील दिलीप सूराजी पवार हे आज रोजी नांदेड जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषणास बसलेले आहेत. ग्रामपंचायत पिंपळगाव येथील विविध मागण्यांसाठी आपण जाणून घेऊया त्यांच्याकडून प्रतिक्रिया काय आहेत ते.
मी दिलीप सूराजी पवार, राहणार पिंपळगाव, तालुका हदगाव, जिल्हा नांदेड येथील रहिवासी असून मी जिल्हा कार्यालय नांदेड इथे उपोषणाला बसलेला आहे. आज तारीख 22/5/2025 रोज 12 वाजता उपोषण सुरू झालेलं आहे. तरी माझे मुद्दे: ग्रामपंचायत पिंपळगाव तांडा येथील गट क्रमांक 125, क्षेत्रफळ 1 हेक्टर 1 आर या प्लॉट धारकांना 8 अ धारक यांचे रेकॉर्ड दप्तरी नोंद ग्रामसेवक DM Karpe यांनी 20 प्लॉट धारक मालकांचे बॉन्ड दप्तरी परिपूर्ण माहिती अर्जदारास यांना दिली नाही. तत्कालीन ग्रामसेवक यांचे नाव नमूद दिलेले नाही. नंबर दुसरा, ग्रामपंचायत पिंपळगाव तांडा अनधिकृत प्लॉटिंग ग्राफ कारभार रेकॉर्ड नोंदीच्या दप्तरी 8 अ गैरकानूनी रेकॉर्ड नोंदी ग्रामसेवक DM Karpe व सरपंच यांनी संगणक मताने ग्राफचा कारभार चुकीच्या पद्धतीने केला. ग्रामपंचायत पिंपळगाव सर्व बाबीवर ग्रामपंचायत पुरुष सदस्य व महिला सदस्यांचे लक्ष नाही म्हणून वरील सर्व सरपंच व ग्रामसेवक सदस्य यांच्यावर पोलीस कारवाई, गुन्हा नोंद कारवाई शासकीय संबंधित डिपार्टमेंट अधिकारी यांच्या मार्फत माध्यमातून तात्काळ कारवाई करण्यात यावी व ग्रामसेवक DM Karpe साहेबाला तात्काळ निलंबित करण्यात यावा, अन्यथा माझा उपोषण असाच चालू राहील. धन्यवाद.